दुष्काळाच्या झळा सर्वत्र पसरू लागल्या आहेत. मनुष्य त्या झळा सोसू शकतो, परंतु पशुधन ते सोसू शकत नाही. त्यासाठी मी आणि माझ्या मित्रांच्या सहकार्याने चारा छावणी सुरू केली असून माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी चारा पाण्यावाचून आपले पशुधन विक्री करता कामा नये, असे आवाहन आमदार प्रशांत बंब यांनी केले आहे. खोजेवाडी, तालुका गंगापूर येथे आमदार प्रशांत बंब यांनी शासनाच्या परवानगीची वाट न पाहता वैयक्तिक व स्वखर्चाने महाराष्ट्रातील पहिली चारा छावणी दिनांक 17 रोजी बुधवार रोजी सुरू केली. त्यावेळी ते बोलत होते. खोजेवाडी येथे लासूर स्टेशन येथील कर्नावट यांच्या मालकीची पत्रा कंपनी असून त्याच परिसरात तीन मोठी पत्र्याची शेड उभे केले असून त्यापैकी पहिल्या शेडमध्ये सध्या 650 ते 700 पशुधनाची व्यवस्था करण्यात आली असून त्यांना चारा, कुट्टी, पाणी देण्यात येत आहे. तर दुसऱ्या शेडमध्ये शेतकऱ्यांची जेवणाची, राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. पुढे बोलताना बंब म्हणाले की या चारा छावणीत CCTV कॅमेरे राहणार असून त्यांची लिंक शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. म्हणजे शेतकरी छावणीत आला नाही तरी त्याच्या पशुधनाला दोन वेळचा चारा दिला जातो की नाही हे त्याला घरबसल्या पाहता येणार. त्याचबरोबर मुक्कामी असणाऱ्या शेतकऱ्यांना कीर्तन भजनाच्या कार्यक्रमाचा आनंद घेता येईल अशी देखील व्यवस्था पुढील काही दिवसात करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याच ठिकाणी मतदारसंघातील एकाच छताखाली 5000 पशुधनाची राहण्याची व चाऱ्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच चारा छावण्या सुरू करण्यासाठी शासनाची परवानगी मिळो अथवा न मिळो, जोपर्यंत शेतकऱ्यांची आपले पशुधन घरी नेण्याची इच्छा होणार नाही तोपर्यंत चारा छावणी सुरू ठेवणार असल्याचे आश्वासन त्यांनी प्रसंगी बोलताना दिले. दरम्यान यावेळी परिसरातील शेतकरी, भाजप पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, बाजार समिती सभापती, संचालक, लोकप्रतिनिधी, पशुपालक, शेतकरी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गंगापूर तालुक्यामध्ये खोजेवाडी येथे गंगापूर रत्नापूर तालुक्याची आणि राज्यातली पहिली छावणी आपण सुरू केलेली आहे. खरं म्हणजे छावणी सुरू करणं ही काही आनंदाची बाब नसते, परंतु शेतकऱ्यांचा जी जनावरांकरताचा पाणी आणि चाऱ्याची व्यवस्था नसणे, भयावह दुष्काळ असणे, जमिनीमध्ये मनुष्याला सुद्धा प्यायला पाणी नसणे, अशा स्थितीमध्ये शेतकरी राजांकरता माझ्या सर्व मित्रांनी एकत्रित येऊन वैयक्तिक निधीतनं ही चारा छावणी आज सुरू केली आहे. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि प्रशासनास म्हणजे माननीय जिल्हाधिकारी महोदयास विनंती करतो की लवकरात लवकर शासनाची परवानगी म्हणजे प्रशासनाची परवानगी छावणीकरता मिळावी, जेणेकरून हजारो जनावरं इथं येऊ इच्छित आहेत आणि शासन प्रशासन ही तर परवानगी आपल्याला देतीलच, तरीही आपण विना विलंब कितीही जनावर म्हणजे पशुधन इथे येऊ द्या, हजारो जनावरांची निगा इथे राखल्या जाईल. शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की तुम्ही कितीही दूरचे असला, 50 किलोमीटर दूरचे जरी असला तरी म्हणजे पशुधन इथे एकदा आणून ठेवलं तुम्हाला पुन्हा बघायची गरज नाही. आम्ही कॅमेरे लावतोय, तुम्ही घरी बसल्या बघू शकणार की आपल्या जनावरांना व्यवस्थित चारा मिळतोय का, कधी कधी ढेप जी असते जी घरी आपण देतो त्याप्रमाणे मिळतंय का, व्यवस्थित पाणी त्यांना व्यवस्थित दिलं जातंय का, या सगळ्यांची सोय, लाळ्या खुरची लस इतकंच नाही तर सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन्स मित्रांनो पशुधनाला इथे दिल्या जातील. आणि या दुष्काळाची शेतकऱ्यांनी पशुधनाबाबतीत चिंता करू नये. कुणीही माझ्या पशुधनाला चारा नाहीये, पाणी नाहीये म्हणून बाजारात विक्री करायचे नाही. पशुधन इथे घेऊन या, आपण सर्वजण मिळून त्याची चांगली निगा राखू. धन्यवाद.